हाय हॅलो, तर मग कशा आहात? मजेत मस्त. तर मग तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मग आज मी रात्री लावली होती मेहंदी, तर मग अजून जास्त अशी चांगली मस्त ती झालेली आहे, रचलेली, अजून त्याला कलर यायचा बाकी आहे. तर मग आता सकाळची सुरुवात करूया आपण. ही माझा संक्रांतीचा दिवस मी तुमच्या संग शेअर करते, कसा गेला कसा नाही. तर मग सकाळ सकाळ आमची माझी झालती आंघोळ, माझी आंघोळ झालती. मग इथं सकाळीच आणि आर्यन पण उठला होता. तर मग मी सकाळी लावलं होतं, आधी दूध आणलं होतं, तर दूध तापाय ठेवलं, लाईट पण नव्हती, त्यामुळे थोडा तुम्हाला अंधारच दिसणार आहे. आणि मग इथं मी घेतली होती एक गिलास डाळ, का की पोळ्या पण जास्त आमच्या घरात कोणी खात नाही. आणि मग हे बघा सकाळचं मस्त असं सकाळी साडा ती टाकून अशी छोटीशी आपली रांगोळी काढली होती बाहेर.
तर एवढा केला आमटीला कांदा भाजून घेते, अजून लाईट पण नाही आहे.
आणि तिथं एक गिलास मी डाळ टाकलेली होती, पूर्ण डाळ हरभऱ्याची चांगली पाखडून आधी पाखडून ती करून घेतली.
पण ह्यात टाकली डाळ, दोन तीन शिट्ट्या झाल्यात पण अजून शिजली नाही डाळ.
आणि मग आधी ग गार पाण्यात कधी पण डाळ म्हणजे लवकर शिजत नाही, गरम करूनच पाणी गरम पाणी करूनच त्यामध्ये डाळ टाकायची, का कारण पटकन शिजते.
खोबरं घेतलं की भजीचं पण ते म्हणून घेते, खोबरं भाजून घेते. आणि ह्यामध्येच ना हिरवी मिरची टाकून घेते.
आणि मग इथं मी आधी घेतलेलं होतं मसाल्यासाठी, आमटीसाठी
हिरवी मिरची पण हिरवी मिरचीची पण आमटी चांगली लागते, त्यामुळे ही मिरच्या पण लई तिखट आहेत, त्यामुळे मग दोन चार तिखट आणि ती काळा मसाला काही
आमटीसाठी मी आधी दोन कांदे चिरून भाजून घेतले. आणि मग नंतर लसूण खोबरं पण चांगलं भाजून घेतलं.
भजीचं ते म्हणतो टाकते ह्यात,
आणि हिरवी मिरचीचं पण आमटी चांगली लागते, हिरवी मिरची काही आणि लाल मिरची काही असं दोन्ही मिक्स करून
हळद टाकते. कांदा आधीच खरी टाकलेला आहे.
हिरवी तेजी मिरचीची आमटी चांगली लागते. आणि सगळा मसाला मी घेतला होता. आणि मग नंतर तेवढ्यात मग आधी भजीचं पण ते म्हणून ठेवलं, त्यामध्ये टाकलं होतं खाली कांदा, बेसन पीठ, अजवाईन, हळद, मीठ.
तर मी इथं पुरण घेते परतून. इथं माझी वरण पण झालेली आहे, आमटीचं पण भाजून ठेवलं आहे, इथं भात टाकला आहे, भजीचं पण करून घेते. इथं आरू उठला ह्याचा अंधारात टाकला इथं फिरायला इथं.
कारण लाईट नव्हती त्यामुळे मग लाल मिरचीच टाकली त्यामध्ये. आणि देवपूजा पण माझी झाली.
ओहो <laughs>
आणि मग इथं आमचा आर्यन पण हे पहा उठलाय. एक एक आवरीस तर. आणि लेकरं जर घरामध्ये असते लहान लेकरं तर मग आवरायचं लईच कठीण आहे.
आधी तळून घेते काही पापड, कुरडई, तांदूळचे पापड, भजे
जसं आपल्या मनासारखं आपण हो मनासारखं विचार करतात असं करू तसं करून, पण ते कधी होत नाही घरामध्ये लहान लेकरं असल्यावर.
पुरण परतते.
तर मग इथं माझं पण पुरण चांगलं मी वाटून ते करून घेतलं होतं चाळणीमध्ये. आणि मग नंतर गोळ टाकून परतून घेतलं. आणि नंतर लाईट पण आली. आणि मग ते करता करता आणि नंतर मग आधी मग कुरडई ती तळून घेतली.
ते पापड हे तळून ठेवलेत मी, आता भजीचे करून घेते.
कुरडई भजी, कुरडई पापड हे सगळे दोन तीन प्रकारचे पापड आहेत घरामध्ये.
इथं पुरण अजून का नाही ते झाले, परतत आले.
मी उन्हाळ्यातच केलं तर तुमच्या संग एक व्हिडिओ पण शेअर केला होता. ती चांगले असे पापड पा तांदूळचे पापड चांगले फु असे असे फुलं ते चांगले ती होते, ते पांढरे शिप येतं. नाही तर पण आधी मग नंतर सगळं तळून हे घेतल्याच्या नंतर मग घेते मी ते करून भजे तळून घेतले.
कोण तू बोल ना, हळूहळू हळूहळू बोल ना.
आणि तर लहान मुलं होते, म्हणजे आर्यन संग आर्यनपाशी आलते खेळायसाठी, सुट्टी होती त्याची लहान लेकरांची. तर मग सगळे आलते.
आता इथं ताट पण तयार करून ठेवलं आत्याने.
आणि मग इथं माझं सगळं स्वयंपाक हे आवरला आणि
इथं आर्यन पण झोपलाय. आरू आरू आरू
सगळं स्वयंपाक हे आवरून मग इथं सगळे आत्याने खणं ते सगळे ते केलते, सगळे पूजा ते केलते खणाची देवापाशी सगळे भरून. आणि मग इथं आमचा आर्यन चालला होता, त्याला आंघोळ ते घातली होती आणि ते झोपी चालला होता.
इथं आर्यनला घातलेली आहे आंघोळ आणि झोपलाय तो, झोपी चाललाय है ना बाबू.
त्याला पण असे नवे कपडे इथे घातले होते.
हम्म.
हो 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 हो, झोप आली, झोप आली.
आणि मग इथं मस्त असे मी आते असे रेडी झालतो, आपली साधी सिंपलच रेडी. आणि मग इथं आम्ही निघालो होतो ववसाला. इथं आमचे तिथं जवळच महादेवाचं मंदिर आहे, तिथं वसून आलो. तर इथं चांगली अशी गर्दी होती. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसा नाही, व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. बाय बाय.